मुलांची खऱ्या अर्थानं जर का त्याचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर त्या मुलाचं बेसिक फाउंडेशन चांगलं करावं लागतं आणि त्यासाठी आपण PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत आपण हा उपक्रम आपल्या थेरगावमध्ये गेल्या 14 वर्षापासून आपला क्लास कार्यरत आहे. आपण ते मुलाचं फाउंडेशन चांगलं करतो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मुलांना अत्यंत बेसिकपासून हे आपण मुलांना शिकवतो आहे आणि अत्यंत अल्प फीमध्ये आपण मुलांना शिकवतो आहे. मला अजूनही आठवतं की 14 जून, 21 जून, सॉरी, 21 जून 2010ला मी थेरगावमध्ये गावाकडून 3 पुस्तकं, 3 कपडे घेऊन आणि 4 माझे जे काही मी मित्रांसोबत इथं आलो होतो आणि तो दिवस आणि आजचा दिवस यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मी गावाकडे पळून आलेलो होतो. काही काही माझी इथं फार जुने ताई साक्षीदार आहेत. ह्या ताई खूप माझ्या जुन्या साक्षीदार आहेत की मी त्यावेळेस आपला क्लास कसा होता आणि आजची परिस्थिती कशी आहे. मला पूर्ण माहिती आहे की खऱ्या अर्थानं जर आपल्या मुलांना आपण इमानदारी, प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची जर जिद्द शिकवली तर कोणताही मुलगा आपल्या स्पर्धेच्या मागे राहणार नाही. त्यासाठी आपण यूट्यूब चॅनल मुलांचं चालू केलेलं आहे. ग्रामरचा तास हा दर शनिवारी आपल्याकडे मोफत असतो. बरेच उपक्रम पालकांपर्यंत गेलेलेच नाही. आपल्या आपल्या एका ब्रँचच्या 4 ब्रँच झाल्या. काळेवाडीच्या ब्रँचला दर शनिवारी क्लास मोफत असतो आणि तिथं मी स्वतः शिकवतो. शनिवार आणि रविवार हा मोफत लाईव्ह क्लास असतो, तो मी लाईव्ह शिकवतो झूमच्या माध्यमातून किंवा गुगल मीट. आता आपला स्वतःचा ॲप सुद्धा तयार होत आहे. आपण ग्रामरचे कोणाकडूनही पैसे घेत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलांना आपण असे शिकवतो. हे सगळे मुलं बऱ्यापैकी मला ओळखतात. काही धाईंजे शाळेमध्ये आहेत, कारण मी स्वतः धाईंजे शाळेमध्ये प्रोफेसर आहे. मी 8, 9, 10ला माध्यमिकला मी गणित शिकवतो आणि प्राथमिकला सुद्धा मला वाटतं की प्राथमिक मुलांचं सुद्धा बेसिक पाया पक्का झाला पाहिजे. म्हणून मी मॅडमला पण विनंती केली की मॅडम, मला खालच्या वर्गामध्ये सुद्धा आठवड्यातून 1 तास तुम्ही द्या. तर मॅडम सुद्धा म्हणल्या, सर तुम्ही केव्हाही या, तुमचीच शाळा आहे आणि तुम्ही केव्हाही या आणि मुलांसाठी शिकवा. त्याबद्दल मॅडमचे पण मी धन्यवाद इथं व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं आहे की मुलांना त्यांच्या educationबद्दल आपण गोडी लावली पाहिजे. गोडी लावताना त्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजे. चांगल्या संस्कारातून मुलं हे चांगले घडतील आणि उद्या आपल्या समाजाचं आणि देशाचं भवितव्य बनतील. मी याची तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. आपल्या इथं काल परीक्षा झाली. आपण अनेक सोशल फाउंडेशनला टच आहे. मला मुलांना नुसतं शिकवायचं नाही तर पालकांना सुद्धा मदत करायची असते.
आपण सोशल फाउंडेशनला इथं टच आहे. याचा अर्थ मुलींना इथं काल 9वी, 10वी, 11वी, 12वीच्या मुलींची परीक्षा झाली. काल 28 मुली परीक्षेला बसल्या होत्या, त्यातील 13 मुली सिलेक्ट झाल्या. त्यांचा पुढचा इंटरव्ह्यू आहे आज. त्याच्या पुढच्या शिक्षणाचा अख्खा खर्च आपल्या क्लासेसच्या माध्यमातून, सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतोय. पालकाला ही हेल्प आहे, पण त्याची अट आहे, एकदा सिलेक्शन झालं की पुढच्या वेळेस ज्याही काही तुम्ही शिकणार आहात तिथं तुम्हाला 75% मार्क्स पाहिजेत, नाहीतर तुम्हाला पुढचं जी स्कॉलरशिप मिळते ते तुमची कॅन्सल होते. आणि म्हणून यासाठी हा असे दोन कार्यक्रम होणार आहेत. हा पहिला कार्यक्रम पाचवी आणि सहावीचा आहे आणि आता 5 वाजता कार्यक्रम हा सातवी आणि आठवी आणि नववीचा आहे. कारण मला माहिती होतं की एका हॉलमध्ये पालक बसत नाही आणि आत्ताही पालक बसलेलेच नाहीत, कारण माझ्या हाती लिस्ट आहे की 58 जणांनी पाचवी आणि सहावीच्या मुलांनी पेपर दिलेला होता, टोटल 58 जणांनी. आणि या माध्यमातून आपण मुलांना नेहमी घडवण्याचा, त्यांचं जीवन आपण अत्यंत बदलण्याचा प्रयत्न करतो. भरपूर मुलांना खूप चांगले मार्क मिळालेले आहे. काही काही जणांचा एका मार्कच्या मिळून त्यांचा हा नंबर गेलेला आहे, परंतु नंबर हे माणसाची जिंदगी ठरवत नाही. मला माहिती आहे की आज जो दहावीत माझ्या वर्गात 82% मारून आमच्या सेंटरमध्ये पहिला आला होता, त्याचं मोत्यासारखं अक्षर आहे. आज तो गावाकडे शेती करतो. मी जेव्हा गावाकडे जातो तेव्हा तो मला त्याच रस्त्यावर शेती करताना दिसतो. याचा अर्थ की आपले मार्क्स आपली जिंदगी ठरवत नाहीत, तर आपण त्या मुलांना काय पोटेन्शियल देतो, आपली पोटेन्शियल देऊन त्यांचे काय मध्ये निर्माण करतो, ही सर्वात महत्त्वाचं, अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण उपक्रमातून आपल्या थेरगावच्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो. याची सगळी माहिती मी तुम्हाला अत्यंत तुमच्या मोबाईलवर, तुमच्या व्हॉट्सअपवर आणि तुमच्या माहिती तुम्हाला हे सगळं माझ्याकडे प्रिंट असतात, भरपूर माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्या मुलांना घडवण्याचा प्रयत्न आता आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्वप्रथम मी इथं सार्वजनिक सत्कार करून घेणार आहे. सार्वजनिक सत्कारचा अर्थ आहे की आपण सगळ्या मुलांना पेन, प्रशस्तीपत्र, पेन आणि प्रशस्तीपत्र देऊन त्या मुलांचा पहिले सार्वजनिक सत्कार होईल, नंतर नंबर आलेल्यांचा सत्कार होईल. बरोबर. पहिलं बक्षीस 3000 रुपये होतं, दुसरं बक्षीस मेडल प्लस 2000 रुपये. जर समान गुण मिळाले असेल तर तुमचं बक्षीस डिवाईड झालेलं आहे. म्हणजे त्याच्यात आपण स्पष्ट लिहिलेलं होतं, इथं पण लिहिलेलं असेल बघा, समान गुण मिळाल्यास तुमचं बक्षीस काय होतंय? डिवाईड. या बॅनरमध्ये नाही लिहिलं, जर आहे ना, कुठं लिहिलंय?
हा, समान जर गुण कोणत्याही विद्यार्थ्यांना जर मिळाले असतील तर त्याचं जे बक्षीस आहे ते डिवाइड होईल. म्हणजे जर 1000 रुपये बक्षीस असेल त्या नंबरला, मागच्या वेळेस तर असं झालं, कारण तो नियम आहे, नियमाच्या पलीकडे जाता येत नाही. पहिल्या नंबरला काळेवाडीच्या ब्रँचला 1000 बक्षीस मिळालं आणि त्यानंतर दुसऱ्या नंबरपासून जे 500 1000 रुपये बक्षीस होतं त्याच्यात 5 जणांना मिळालं, म्हणजे त्यांना आले 100-100 रुपये. ते म्हणले सर आम्ही काय पाप केलं, 2 मार्क फक्त कमी मिळाले आणि आम्हाला 100-100 रुपये आणि याला 500 रुपये, याला फक्त एवढे मार्क जास्त मिळाले. मी म्हटलं बाळा एका सेकंदानं गोल्ड मेडल जातो. आपल्या मुलांना वेळेची व्हॅल्यू आपण शिकवली पाहिजे आजपासून. वेळ म्हणजे काय असतं ह्या सगळ्या गोष्टी आपण शालेय पातळीपासून मुलांना अत्यंत डेव्हलपमेंटपासून मुलांना शिकवत असतो. चला, भरपूर वेळ झालेला आहे, पुढचा पण कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, मुलांचं मनोगत, पालकांचं मनोगत घ्यायचं आहे. आपण कार्यक्रमाला लगेच आता सुरुवात करणार आहे. सर्वप्रथम 5 मुलांनी समोर यायचं आहे, 5 मुलांनी समोर यायचं आहे, 5.